नमस्कार, मी सविता पोळके. आपण पाहत आहात Publicraj News. Phulambri शहरात दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी भरदिवसा झालेल्या खुनामध्ये चोवीस वर्षीय तरुणाला एकाने चाकूने भोसकले होते. यामध्ये काल दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी मृत्यू झालेल्या Najir Khan, मुनीर खान यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच A I M I M पार्टीचे माजी औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष समीर साजिद बिल्डर व युवक जिल्हा कार्याध्यक्ष जावेद खान यांच्यासह त्यांची टीम फुलंब्री शहरामध्ये आली होती. त्यांनी मृत्यू झालेल्या नझीर मुनीर खान यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियाची विचारपूस केली व सांत्वन केले. झालेल्या घटनेचा निषेध केला. तसेच शासन दरबारी मागणी करून मृत्यू झालेल्या तरुणाच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी एक कोटी रुपयांची मागणी करण्यात येईल असे म्हटले. त्याचबरोबर फुलंब्री पोलीस ठाण्यात मध्ये जाऊन त्यांनी झालेल्या घटनेची सविस्तर माहिती घेतली. या प्रसंगी फुलंब्री शहरातील माजी तालुका अध्यक्ष हाफिज रज्जाक, सरफराज पटेल, जुनेद पठाण, मोहसिन खान, बाबा खान, इफ्तियार सय्यद, मुश्शू पटेल, लड्डू शेख यांच्यासह मोठ्या संख्येने गावकरी देखील उपस्थित होते.